सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आत्ताची महत्त्वाची बातमी आपल्या समोर येत आहे. आमदार गोरे यांच्या विरोधामध्ये याचिका करणारे दिपक देशमुख यांना अटक करण्यात आलेली आहे. बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news network मधून. खटाव तालुक्यातील मायणी येथील मेडिकल कॉलेजच्या कोविड घोटाळ्यासंदर्भामध्ये दिपक देशमुख यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. त्या माध्यमातून आमदार जयकुमार गोरे यांच्यावर मयत लोकांच्या नावाने कोट्यावधी रुपये लाटल्याचा आरोप केला होता. हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुरू आहे. आज सकाळी सातारा पोलीस मुख्यालयातील आर्थिक गुन्हे शाखेमध्ये जबाबासाठी गेल्यावर दिपक देशमुख यांच्यावर ईडीने कारवाई करून आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधामध्ये याचिका करणारे दिपक देशमुख यांना ईडीने ताब्यात घेतले होते. दिपक देशमुख यांना ईडीने चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर ईडी पुढे काय कारवाई करणार, तसेच ईडी त्यांना अटक करणार का, अशा चर्चा सर्वत्र सुरू होत्या. तसेच या घटनेचा निषेध करण्यात येत होता. सकाळपासून चौकशीला सामोरे गेलेल्या याचिकाकर्ते दिपक देशमुख यांना सातारा LCB आर्थिक गुन्हे शाखा आणि ईडी यांनी संयुक्त कारवाई करून अटक करण्यात आलेली आहे.